नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहे? छानच राहा. माझ्या छान छान व्हिडिओ पाहत आहे. बघा, इथं कढईमध्ये उकळतं पाणी, उकळत्या पाण्यात आपल्याला टाकायचे बघा काय. अगदी मैत्रिणींनो खूप छान रेसिपी आहे. इथं डबल बी घेतलेले आहे, पाहू शकता. हे डबल बी एका भांड्यात घेऊन मी असे ठेवणार आहे बरं का याच्यात, आणि त्याच्या कडेने टाकणार आहे जे आपल्याला लागतंय वाटण ते त्याच्यात टाकून घेणार आहे पहा. आता टाकणार आहे कांदा. उकळत्या पाण्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि खोबरं ह्या वस्तू जर टाकून जर पाहिल्या तर नक्कीच खरंच खूप छान वेगळी अशी रेसिपी होती बरं का मैत्रिणी, पाहू शकता. आणि मी आता याच्यावर गोटासुद्धा ठेवला आहे. गोटा ठेवायचं कारण म्हणजे आज अजिबात अशी हवा गेली नाही पाहिजे बाहेर पहा. आता पाहूया आपण झाकण काढून. हे बघा, आता हे पातीला आपल्याला काढून घ्यायचं आहे छोटंसं, म्हणजे आपल्या घुगऱ्यासुद्धा अशा बऱ्याच म्हणजे 90% तरी शिजतात. आणि आता हे पूर्ण वाटण घ्यायचं काढून बघा. आपल्याला बनवायची डबल बियाची भाजी. खरंच मैत्रिणी खूप छान ही डबल बी लागतात आणि खरंच मस्त असे पूर्णागत. आणि हे पाणी काय आपल्याला टाकून द्यायचं नाही बरं का, कारण की आपल्या वाटणाचा पूर्ण आहार त्याच्यात उतरलेला असतो, त्याच्यामुळे ते पाणी तसंच ठेवायचे. आता हे पाहू शकता मी हे टॅमॅटोची सालसुद्धा सहज निघती, ही साल काढून घेते मैत्रिणी. आणि टॅमॅटो हे अर्धच घातलेलं आहे, जास्त काय घातलेलं नाही आहे मी. आणि अगदीच आपल्याला हे वाटण कच्चंच वाटायचं आहे बरं का. आता पहा ह्याच्यात मस्तपैकी असे धने टाकणार आहे मी. अगदी साधी सोपी रेसिपी ही. कोथिंबीर टाकून देणार आहे, कोथिंबीर जास्त आहे थोडीच टाकणार आहे, काही काड्या काही पाला. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचे सफेद तीळ. आणि सफेद तीळ टाका बरं का मैत्रिणींनो, भाजीला अगदीच अप्रतिम अशी चव येते बघा. आता हे पूर्ण वाटण आपल्याला वाटून घ्यायचे पहा, अगदी माहीम असं वाटायचे. पाहू शकता तुम्ही, संपूर्ण वाटण मी मिक्सरच्या भांड्यात टाकून घेतले मैत्रिणींनो.
आणि अगदी माहीम असं वाटून घेणार आहे पहा. माहीम ते वाटून घेतलेलं आहे. इकडं पॅन ठेवला आहे मी गॅसवर, पाहू शकता. तुमच्या इच्छेने तुम्हाला किती तेल आवडतं किती नाही त्या पद्धतीने तुम्ही टाकू शकता. पहा बरं, तेल अगदी छान तापलेलं आहे. त्याच्यात आपल्याला टाकायची आहे अर्धा चमचा मोहरी. मोहरी छान तडतडली की जिरी टाकून द्यायची, पाहू शकता. कढीपत्त्याची पानं बी टाकून द्यायची. बघा छान अगदी तडतडले मस्तपैकी. त्याच्यानंतर टॅमॅटो टाकायचा, थोडासा टॅमॅटो टाकून घेतलेला आहे, तो छान अगदी परतून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला लगेच, कारण की आपला जे आपण टाकले ते जळाव नाही म्हणून लगेच आपल्याला वाटण टाकायचे पहा. आता पूर्ण हे कच्चं वाटण आपण टाकून द्यायचे पहा. तुम्हाला वाटण एवढंच नाही, आपल्याला त्याच्यात पाणीसुद्धा टाकायचं आहे बरं का. आणि वाटण अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचं. आता इथं कसं दिसतंय तुम्हाला तेल सुटलेलं, अशा पद्धतीने तेल सुटायला पाहिजे पहा. हे बघा, जे आपलं पाणी होतं ना उरलेलं, त्याच्यातलं काढलेलं आपण कढईमधलं, मी तेच पाणी टाकलं आहे बरं का, दुसरं नाही टाकलेलं मैत्रिणींनो. खूप छान रेसिपी आहे मैत्रिणी ही. हे बघा, हे पाणी मी त्याच्यात पूर्ण ओतून देणार आहे. आणि हा मसाला एकदा मी हलवून घेणार आहे, पाहू शकता अगदीच पातळ झाला आहे, पाहू शकता. आता आता आपल्याला त्याच्यात घ्यायचे टाकून मसाले. हो का, कांदा लसूण मसाला टाकला 1 चमचा. त्याच्यानंतर धना पावडर थोडीशी टाकलेली, त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकायची आपल्याला, मग टाकायची आपल्याला बेडकी मिरची पावडर. म्हणजे इतर घरातले संपूर्ण मसाले मी टाकून दिले आहेत. मटण मसालाही टाकला आहे मैत्रिणींनो, पाहू शकता. थोडातला घरातला मसालासुद्धा टाकला आहे. आता हे पूर्ण मसाले मी हलवून घेणार आहे. पहा बरं, छान पद्धतीने संपूर्ण मसाले हलवून घ्यायचे. त्याच्यानंतर टाकायची आपल्याला थोडीशी कोथिंबीर, पाहू शकता. हे बघा, संपूर्ण मसाले मी आता ह्याच्यात मिक्स करून घेणार आहे मैत्रिणींनो. आणि खूपच उडतं आहे त्याच्यामुळे त्याच्यावर आपल्याला ठेवायचे झाकण. बारीक गॅस करून आपल्याला झाकण ठेवायचे. वरून चवीपुरतं मीठही टाकून घ्यायचे, पाहू शकता तुम्ही. मीठ हे बेतानीच करा. आणि ही भाजी आपल्याला अशी बनवायची, अगदी ग्रेव्हीदार बनवायची बरं का. चला आता हा मसाला पूर्ण आपण शिजून घेऊया, पाहूया. पहा काय सुंदर मसाला शिजला आहे आणि रंग बी पाहू शकता, पूर्ण तेल अगदी वर आले पहा. एवढा छान मसाला झाला आहे, पूर्ण परातला आहे बरं का हा मसाला. असा कमीत कमी 10-5 मिनटं तरी हा मसाला आपल्याला शिजून द्यायचा आहे. आता मसाला आपला तर पूर्ण शिजलेला आहे, पाहू शकता मैत्रिणींनो. खूप छान भाजी होती ही. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे हे डबल बी, पाहू शकता तुम्ही. हे बघा, टम्म फुगलेले हे डबल बी टाकून द्यायचे. थोडेसे कच्चे आपले भाजीत शिजणारच आहे ते. आणि खरं सांगू का, ह्या डबल बियाची भाजी अगदीच अप्रतिम अशी लागते बरं का मैत्रिणींनो.
पहा, आता तुम्हाला किती भाजी करायची त्याच्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता. मी अगदीच एक ग्लासभरच पाणी टाकले, जास्त पाणी मी टाकणार नाही आहे, कारण की मला ही भाजी बनवायची अगदीच ग्रेव्हीदार. चला आता बारीक गॅस करून पुन्हा आपण त्याच्यावर झाकण ठेवूया. पहा, 10-15 मिनिटांनी पुन्हा पाहूया. भाजी अगदी अप्रतिम अशी झालेली आहे मैत्रिणी, पाहू शकता. मस्तपैकी वरून तर्री आलेली आणि भाजी बी अगदी ग्रेव्हीदार झालेली आहे. पहा मैत्रिणी, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला की नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. कोणी नवीन असेल त्यांनीही करा. आणि आजची रेसिपी कशी वाटली तीही सांगा. अगदीच नवीन पद्धतीने मी केलेली आहे. आणि पहा, आता वरून टाकायची आपल्याला मस्त अशी कोथिंबीर. मस्त सुरेख ही भाजी झालेली आहे. तुम्ही पावासोबत खा, चपातीबरोबर खा, अगदी भाकरीसोबत खा, भातासोबतसुद्धा खूप छान लागते. मग आवडली तर नक्कीच मला सांगा मैत्रिणी. चला मग उद्या असंच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ आपण मैत्रिणी. पुन्हा भेटूया. बाय.